पाणी पाणी हटून टाका.
23-24 ची नोंद माझ्या सातबाऱ्यामध्ये घेतली नाही. मी ऑनलाईन केलेलं आहे, तरी पटवारींनी, तहसीलदारांनी माझी सातबाऱ्यावर नोंद न केल्यामुळे CCI माझा कापूस नाकारला.
पाहिला ना हा व्हिडिओ मित्रांनो? म्हणतान कुठला काय आहे? वर्धा जिल्ह्यामधला आहे, उमरी गाव आहे, उमरी. आपला सारखा सर्वसाधारण शेतकरी कापूस घेऊन गेलता CCI म्हणजे फॅड्रेशनला कापूस घेऊन गेलता कापूस. त्यांनी सगळी असं सगळी म्हणजे आपली जी प्रोसिजर असते ती सगळी प्रोसिजर केली होती. अख्खा कापूस पेटून दिला मित्रांनो, अख्खा सगळा. काय करणार आहे? त्या कापसाला भावच नाही ना, खरंच भाव नाहीये. माझा स्वतःचा कापूस घरात आहे का तर भावाअभावी त्याला भाव नाही. कारण मित्रांनो, आपल्याला अपेक्षा आहे हो, आपण जेवढा खर्च केलाय आपल्या पिकाला तेवढा जर खर्च नसल निघाल तर ते पीक काय कामाचं? तसंच म्हणजे हा शेतकरी आहे उमरजमधला, वर्धा जिल्ह्यामधला, त्यांनी ते म्हणजे दोघं, त्याचा मुलगा एवढाच छोटाच आहे मुलगा, तो घेऊन आलता फेडरेशनला कापूस द्यायला. त्याला जेवढा भाव लागत होता तेवढा भेटला नाही मित्रांनो. काय करणार आहे? अखेर शेवटी त्यांनी अख्खा माल पेटून दिला मित्रांनो. आणि आपलं हे गधाड सरकार, इकडं सभागी तिकडं सभागी, इकडं महापक्ष तिकडं महापक्ष. अरे खरं सांगू का, याला निवडणुकीच्या टायमाला दारात आले ना, दारात चपलाने हाणार रे, चपलानी. त्या कापसात घेऊन जा त्यांना. अरे दाखा कापूस. अरे हा कापूस म्हणजे हा कापसाचा भाव 2000, आता 2024 चालू आहे. काय आहे कापसाचा भाव? 7000 रुपये. सात नाही, 7 लाख खाली आहे. दिला का रे तुम्ही? हाय तेवढाच. म्हणजे 5 वर्ष झाले तुमच्या याला निवडणुकीला, 5 वर्षात काय बदल केला रो? हा असा शेतकरी त्याला त्याच्या स्वतःचा कापूस हातानं चेतून द्यावा लागतोय.
बरोबर आहे ना त्याचं? जर त्याचं खताचा त्याचं म्हणजे खताचा पैसा निघाना, सरकीच्या बॅगीचा पैसा निघाना, रोजंदारी निघाना, हा काय करणार आहे त्यो सांगा ना. अखेर शेवटी त्यांनी अख्खा कापूस पेटून दिला मित्रांनो. कारण ह्या भडव्या लोकांमुळं, ह्या भडव्यामुळं, ह्या जिनिंगवरल्या भडवे आणि त्यांच्यावरचे भडवे. अरे तुम्ही आता निवडणुका आलात आणि शेतकऱ्याकड अखेर शेवटी शेतकऱ्याच्या मालाकड सगळ्यांनी पाठ फिरवली. तुम्हाला सांगतो सगळ्यांनी, त्यांचं फक्त चाललाय आमचा पक्ष, हा आमचा पक्ष, आणि इकडं आम्ही इतके माणसं, आम्ही तितके माणसं. अरे नालायक आहे तुम्ही, नालायक सरकार, नालायक. असे जर आपल्या शेतकऱ्याला जर त्याचा स्वतःचा माल चितून द्यावा लागतोय, मग पिकून काय उपयोग होणार आहे? हा काय होणार आहे पिकून? सगळं ह्या भामट्या सरकारमुळं झालंय. फक्त काय म्हणजे आम्ही भाव देऊ, आणि यांनी काय केलं, फक्त ऑनलाईन करून ठेवलाय. महाराष्ट्र ऑनलाईन झाला. आता काय ऑनलाईन काय आता? हा काय आलं ऑनलाईन? काय उपयोग केला ते ऑनलाईनचा? हा अरे ह्या भाऊ म्हणतोय मी ऑनलाईन सगळं केलंय, मी प्रत्यक्षात केलंय, तरी त्या भाऊला भाव नाही त्याच्या कापसाचा. प्रत्येक शेतकऱ्याचं हे चालू आहे मित्रांनो. माझं स्वतः चालू आहे. माझी म्हणजे मी स्वतः 60 क्विंटल कापूस घरात ठेवलाय. 60 का तर भाव येईल. आता हा जो व्हिडिओ आहे त्यांनी अखेर शेवटी सगळं म्हणजे सगळा कापूस पेटून दिला, सगळा टोटल, सगळा टोटल. काय करणार आहे? हा काय करणार आहे? शेतकऱ्याची सगळ्याची मराची बारी चालू आहे. अरे जेव्हा शेतकऱ्यानं पिकवायचं बंद केलं ना, तेव्हा तुम्हाला कळणार. कारण तुम्ही शेतकऱ्याला येडं बनवत चाललंय हो. आणि शेतकरी आमचा गरीब येडा बनवतो. आलं इलेक्शन, दिलं बोट. अरे यांनी सगळं वाट लावली शेतकऱ्याची, वाट खरंच लावली का नाही? हा ह्यो आपला शेतकरी वर्ध्यामधला अखेर शेवटी रडतोय, काय म्हणतोय बघा, ऐका.
मी माझ्या लहानच्या मुलाला घेऊन इथे आहो, परंतु हे मला शिवीगाळ करण्याव्यतिरिक्त कोणताही रिस्पेक्ट देत नाही सर.
बघा बघा काय म्हणतोय बघा, ऐका. अवघड आहे हो, अवघड. छोटा मुलगा आहे त्याचा. सगळ्याच्या घरी हेच चालू आहे. जे मोठाले आहेत ना मंत्री आणि संत्री आणि त्यांच्या खालचे लोंढा घोळणारे, अरे नीट नीट काहीतरी शेतकऱ्यासाठी चांगलं करा हो तुम्ही. आता इलेक्शन आले तर आमचा पक्ष एवढा होईन, आमचे माणसं, आमच्या पक्षाला हे नाव द्यायचंय, आमच्या पक्षाला ते नाव द्यायचंय. अरे शेतकऱ्याचा कापूस बघा घरी जाऊन, त्या कापसाला मालाला भाव आहे का काय? याला सोयाबीनला भाव आहे का? हा, त्या कापसाला भाव आहे का? अरे तुम्ही कोणत्याच मालाला भाव ठेवला नाही. हाय तोच भाव ठेवला. 5 वर्षापूर्वी जो भाव होते का तो आताच भाव चालू आहे. हा, लाज वाटते का रे तुम्हाला थोडीफार लाज? तर तुम्हाला सांगतो, तुम्ही शेतकरी असाल, तुम्ही पण आहेत. ह्या दादाची याला किती म्हणजे याच्या पिकाची किती तळतळ असेल, याला म्हणजे भाव मिळाला नाही, याला त्याच्या कापसाचा भाव मिळाला नाही. आणि आपण बी शेतकरी, आपल्याच माला जर आपल्याला भाव मिळाला नाही तर कसं होतं मित्रांनो? सांगा, तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये, होतंय का नाही? काय करणार आहे मग? नाही भाव मिळाला, त्या पिकामध्ये काही हेच नाही मिळालं आपल्याला, फायदाच नाही झाला, मग ते पीक उपयोग काय? सुधरा रे सरकार, आमच्या मालाला आमचा भाव द्या. चला, बोलन तेवढं कमी आहे.